भगवते वासुदेवाय नमः. राधे राधे. नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कसे आहात मग सगळे? मजेतच असाल ना? मी आज तुमच्यासाठी कार्तिक मास अध्याय पठण सिरीज घेऊन आली आहे. तरी व्हिडिओ पूर्ण पहा व आपल्या व्हिडिओला लाईक तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. अध्याय 14वा. नारद म्हणतात, ते दैत्य नंदी, गणपती, षडानन यास पाहून मोठ्या अमर्षाने द्वंद्वयुद्ध करण्याकरिता धावत आले. नंदीबरोबर कालनेमी, गणपतीबरोबर शुंभ व षडाननाबरोबर निशुंभ असे सज्ज होऊन युद्धास धावले. निशुंभाने कार्तिक स्वामीच्या मोराला उरांत 5 बाण मारले. त्या योग्याने तो मूर्छित पडला. कार्तिक स्वामीने क्रोधाने आपल्या हातात शक्ती घेतली. इतक्यात ती निशुंभाने वेग करून आपल्या शक्तीने पाडली. नंदीने अनेक बाण कालनेमीला मारले. 7 बाणांनी त्याचे घोडे, ध्वज, सारथी व जू पाडले. कालनेमीने रागाने नंदीचे धनुष्य तोडले. ते नंदीने टाकून त्याचे उरावर शूल मारिला. त्या शूलाने त्याचे हृदय फुटले व घोडे मेले, सारथी मेला असा झाला. तेव्हा त्याने पर्वताचे शिखर उचलून नंदीश्वरावर टाकले. इकडे रथात बसणारा शुंभ व उंदरावर बसणारा गणपती याने एकमेकास बाणांनी वेधून टाकले. तेव्हा गणपतीने पत्री बाणाने शुंभाचे हृदय वेधून 3 बाणांनी त्याचा सारथी पृथ्वीवर पाडला. तेव्हा शुंभ अतिक्रोधाविष्ट होऊन गणपतीवर बाणांची वृष्टी करू लागला व 3 बाणांनी त्याने उंदरास वेधून मेघासारखी गर्जना केली. त्या बाणांनी अंग भिन्न होऊन ती अतिवेदना झाल्यामुळे उंदीर चळला. तेव्हा गणपती खाली पडला. त्यामुळे पदाती झाली. हे राजा, मग गणपतीने शुंभाच्या हृदयावर परशु मारून त्याला पाडिले व पुन्हा उंदरावर बसता झाला. कालनेमी व निशुंभ या दोघांनी रागाने एकदम गणपतीवर बाणवर्षाव केला. मस्त हस्तीला चाबुकांनी मारतात तसे गणपतीला झाले. गणपतीला असे पिडलेले पाहून बली वीरभद्र कोटिगणांसह वर्तमान वेगाने धावत आला. त्याचेबरोबर कुष्मांडा, भैरव, वेताळ, योगिनींचा समुदाय, पिशाचे वगैरेंचा समुदाय व गणही आले आहे. तेव्हा त्यांच्या किलकिलाटाने, सिंहनादाने व नगारे मृदुंग वगैरेच्या नादाने पृथ्वी कांपू लागली. भूते धावून दैत्यास खाऊ लागले. वर खाली उड्या मारू लागली. रणांगणात नाचू लागली. नंदी व कार्तिक स्वामी यांना धीर आला व ते बाणांनी स्वरेने दैत्यांना मारू लागले. दैत्यांची सेना पुष्कळ छिन्न भिन्न व हत झाली. भूतांनी खाल्ली व पुष्कळशी मरून पडली व त्यामुळे घाबरून खिन्न व म्लानमुख झाली. तेव्हा आपली उद्ध्वस्त झालेली अशी सेना पाहून जलंधर रथात बसून मोठ्या वेगाने गणांवर चालू आला. दोन्ही सैन्यात हत्ती, रथ, घोडे यांचा धडधडाट, शंख, नगारे यांचा ध्वनी झाला व मोठा सिंहनाद झाला. जलंधराच्या बाणांनी पृथ्वी व आकाशांचे मध्य धुक्याप्रमाणे व्यापून गेले. जलंधराने गणपतीला 5 बाणांनी, शैल्य व कार्तिकस्वामी यास 9 बाणांनी व वीरभद्राला 20 बाणांनी वेधून मेघाप्रमाणे गर्जना केली. कार्तिक स्वामीने शक्ती टाकून जलंधराला वेध केला. त्यांचे शक्तीचे आघाताने थोडा व्याकुळ होऊन युद्ध केले. नंतर जलंधराने रागाने संतप्त होऊन कार्तिक स्वामीला गदा मारली. तेव्हा कार्तिक स्वामी खाली पृथ्वीवर पडला. त्याचप्रमाणे नंदीलाही वेगाने पृथ्वीवर पाडले. तेव्हा गणपतीने रागावून परशुने त्याची गदा तोडली. वीरभद्राने 3 बाणांनी त्या दैत्याच्या छातीवर वेध केला व 7 बाणांनी त्याचे घोडे, ध्वज, धनुष्य, छत्र ही तोडिले. तेव्हा त्या दैत्याने संतापून शक्ती उगारून त्या भयंकर शक्तीने प्रहार करून गणपतीला पाडले व दुसऱ्या रथावर आपण चढला. नंतर वीरभद्रावर संतापून चालून आला. ते सूर्याप्रमाणे तेजस्वी जलंधर व वीरभद्र दोघे परस्पर लढू लागले. वीरभद्राने पुन्हा त्याचे घोडे व धनुष्य तोडून पाडले. तेव्हा तो दैत्य परिघ नावाने शस्त्र घेऊन वीरभद्रावर उडी मारून धावला. नारद म्हणतात, राजा, जलंधराने वेगाने जाऊन वीरभद्राच्या मस्तकावर परिघ मारला. तेव्हा त्याचे मस्तक फुटून तो जमिनीवर रक्त ओकत पडला. इति श्री पद्मपुराणे कार्तिक मास चतुर्दशाध्याय संपूर्णम. तरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल. राधे राधे.